नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील मानाचा गणपती समजल्या जाणाऱ्या खुनी गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली होती. टाळ मृदुंगांच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन मिरवणूक संपन्न झाली. धुळ्यातील खुनी गणपतीचं विसर्जन मिरवणूक हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. जिथे गणपतीची मिरवणूक शहरातील जुने धुळे भागात असलेल्या खुनी मस्जिदजवळ आल्यावर मस्जिदच्या मौलानाकडून खुनी गणपतीची आरती केली जाते. हे एक ऐतिहासिक आणि पारंपरिक विधी असून यावेळी मुस्लिम बांधव गणरायाचे स्वागत करतात आणि खुनी मस्जिदवरून फुलांचा वर्षाव करतात. हा सोहळा पाहण्यासाठी धुळेकर नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यानंतर मोठ्या भक्तिभावाने बाप्पाला निरोप देण्यात आला. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.